एप्रिल महिन्यात पुण्यात उष्णतेनं उच्चांक गाठला होता. तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षांनी सर्वाधिक तापमानाची नोंद झाली होती. मे महिन्यात मात्र हवामानात मोठे बदल जाणवत असून तापमानात काहीशी घट झाली आहे. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी पुण्यावर आता आसमानी संकट घोंघावताना पाहायला मिळत आहे. पुण्यासह जिल्हाभरात पुढील चार दिवस वादळी पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासात पुणे शहरासह घाटमाथ्याच्या परिसरात चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारा वाहतील. तसंच ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सोमवारी पुणे शहरातील तापमान अडोतीस पॉईंट दोन अंश इतकं होतं. आज कमाल तापमान अडोतीस अंशावरच कायम राहणार असून किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस राहील. तर पुणे शहरात वातावरण काहीसं उष्ण तर काहीसं ढगाळ राहणार आहे. सोमवारी शहरातील शिवाजीनगर भागात तापमान अडोतीस पॉईंट दोन अंश, पाषाण अडोतीस पॉईंट दोन, राजगुरुनगर अडोतीस अंश, कोरेगाव सदोतीस पॉईंट नऊ अंश, हडपसर सदोतीस पॉईंट दोन, एनडीए छत्तीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. पुढील काही दिवस जवळपास ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. पुढील चार दिवस पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांसह घाटमाथ्याच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी लागेल, तर नागरिकांना देखील आरोग्य जपावं लागणार आहे.